कुत्रा जरी चिन्ह दिलं तरी मी निवडून येईल, हे विधान आहे सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तारांचं. बंड करून एकनाथ शिंदेसोबत गेल्यानंतर जेव्हा त्यांना आव्हान देण्यात आलं होतं तेव्हा त्यांनी हे विधान केलं होतं. एवढंच नव्हे तर पालकमंत्री पदाची जबाबदारी दिल्यानंतर पहिल्यांदाच नुकतीच जी बैठक झाली त्या बैठकीत मी पुन्हा येईन असं विधान त्यांनी केले. मग अब्दुल सत्तार यांचा हा विश्वास आहे की आत्मविश्वास असा प्रश्न सध्या निर्माण होतोय. त्यामुळेच कसं आहे सिल्लोड विधानसभा मतदारसंघाचं गणित, इथले लोक पक्षाला मत देतील की सत्तारांच्या कामाला, काय होऊ शकतं याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीच्या आखाडा विधानसभेच्या या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. या मतदारसंघाच्या इतिहासावर जर आपण बोलायला गेलो तर सिल्लोड हा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो मतदारसंघ पूर्वीपासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला. 1980 पासून ते 1990 पर्यंत माणिकराव पोलादकर जे अब्दुल सत्तार यांचे राजकीय गुरु आहेत त्यांनी या ठिकाणी काँग्रेसचं प्रतिनिधित्व केलं. अब्दुल सत्तार देखील पहिल्यांदा अर्थात जेव्हा 2009 ला या विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले तेव्हा ते देखील काँग्रेस पक्षात होते. 2014ला देखील ते पुन्हा आमदार झाले तेव्हा देखील ते काँग्रेस पक्षातच होते. 2019च्या निवडणुकीवेळी मात्र त्यांनी काँग्रेसला रामराम करत शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि पुन्हा ते तिथून निवडून आले आणि सिल्लोडच्या आमदारकीची हॅट्रिक त्यांनी पूर्ण केली. 2022 मध्ये सत्तांतर झाल्यानंतर मात्र अब्दुल सत्तार यांनी एकनाथ शिंदे यांचा हात धरला. असं असलं तरी नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मात्र अब्दुल सत्तार यांनी महायुतीचे जे नेते होते, जे जालना लोकसभा मतदारसंघातून खासदारकीसाठी उभे राहिले होते, त्या रावसाहेब दानवेंच्या प्रचारासाठी मदत केली नाही. त्यांच्या विरोधात असणारे जे उमेदवार होते कल्याण काळे यांना अब्दुल सत्तार यांनी मदत केली. त्यामुळे महायुतीचा धर्म त्यांनी या ठिकाणी पाळला नसल्याचं पाहायला मिळालं. जालना लोकसभा मतदारसंघात म्हणजे जालन्यात मराठा आरक्षणाचा जो काही इम्पॅक्ट होता त्यामुळे अखंड 25 वर्ष सत्ता गाजवलेली असताना दानवेंना पराभव स्वीकारावा लागला. या गोष्टीमुळे दानवे आणि सत्तारांच्यात खडाजंगी देखील पाहायला मिळाली. अशात आता नुकताच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि दानवे यांनी सिल्लोड विधानसभा मतदारसंघाला भेट दिली. दानवेंचा पराभव झाल्याने काहीही झालं तरी विधानसभेत सत्तारांना पाडायचं हा चंग रावसाहेब दानवेंनी बांधलेला दिसतोय. दानवे देखील तयारीला लागलेत, पण सत्तारांना ही निवडणूक खरंच जड जाऊ शकते का? खरं तर याचं उत्तर 50% हो आणि 50% नाही यामध्ये देता येईल. सिल्लोड हा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो मराठवाड्यात मोडतो. मराठवाडा हा आरक्षणाचा केंद्रबिंदू राहिलाय. लोकसभेत त्याची प्रचिती आली आणि म्हणूनच दानवे यांचा पराभव देखील झाला. पण सत्तारांनी दानवेंना मदत केली नाही. शिवाय विरोधी पक्षातील नेते कल्याणराव काळे यांना त्यांनी मदत केली, ते निवडून आले आणि खासदार देखील झाले.
आता मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे 2009ची आणि 2014च्या दोन्ही निवडणुका सत्तारांनी काँग्रेसमधून लढवल्या होत्या. म्हणजेच काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यापासून सत्तार यांनी गेल्या 15 वर्षापासून सिल्लोड विधानसभा मतदारसंघावर आपलं एक हाती वर्चस्व कायम राखले. याशिवाय नगर परिषद, पंचायत समिती, दूध संघ या सगळ्यावर अब्दुल सत्तार यांनी वर्चस्व ठेवले. पण सत्तांतर झाल्यानंतर एकनाथ शिंदेंना दिलेली साथ असो किंवा महायुतीत असून देखील दुसऱ्या नेत्याला मदत करणं, या दोन्ही गोष्टींमुळे सध्या सत्तार संकटात आहेत. थोडंसं आपण जर 2019च्या विधानसभा निवडणुकीवर नजर टाकली किंवा त्याबद्दल जर बोलायचं झालं तर मराठा आरक्षणाचा प्रभाव तेव्हापासून सुरू होता आणि जो काही प्रभाव होता तो जालन्यामध्ये तेव्हापासून सुरू झाला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये पालोदकर जे सत्तार यांचे राजकीय गुरु आहेत त्यांचे पुत्र प्रभाकर पालोदकर यांनी निवडणूक लढवली होती आणि अगदी कमी फरकाने त्यांचा म्हणजेच पालोदकरांचा पराभव झाला होता, कारण त्यावेळी सत्तार यांनी आपली राजकीय ताकद पणाला लावली होती. मराठा आरक्षणाचा प्रभाव असतानाही ते त्यावेळी आमदार म्हणून निवडून आले. पण आता झाले असं की मराठा आरक्षणाचा प्रभाव खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसून येतोय. विधानसभेत प्रत्येकाला या सगळ्या गोष्टींचा फटका नक्कीच बसू शकतो आणि मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू ठरलेल्या मराठवाड्यात हा जो प्रभाव आहे तो मागच्या वेळीपेक्षा दुप्पट आणि तिप्पट पटीनं वाढला आणि याचीच काळजी घेत यंदा त्यांनी म्हणजे सत्तारांनी जालना लोकसभा निवडणुकीत कल्याण काळे यांना मदत केली. असं असलं तरी देखील महायुतीकडून त्यांनी हे जे केले त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळेल की नाही याची शक्यता कमीच आहे. अशात अब्दुल सत्तार हे दुसऱ्या पक्षात जाण्याची चाचपणी करत असल्याची कुजबूज देखील दबक्या आवाजात सुरू आहे. याचं कारण म्हणजे कधीही इम्तियाज जलील जे छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार राहिलेत त्यांची सत्तारांनी भेट घेतल्याचं सांगितलं जाते. बंद दाराआड या दोघांची चर्चा देखील झाल्याची शक्यता आहे. मग आता या निवडणुकीमध्ये पुन्हा सत्तार पक्ष बदलतील का, किंवा ज्या आत्मविश्वासानं ते म्हणतायत की कोणतंही चिन्ह दिलं तर मी निवडून येईल, मग कोणतंही चिन्ह दिल्यानंतर किंवा अपक्ष म्हणून उभं राहिल्यानंतर ते निवडून येतील का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास आठवणीने लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.